गुड मॉर्निंग सर्वांना. मी आज बनवणार आहे तहान लाडू आणि भूक लाडू. आणि हे ना लहान मुलंही आवडीने खातील असे हे लाडू आहेत. अगोदर ना चपाती अशा बारीक चुरा करून घेतल्या. आमच्या आईना नेहमी अशा लाडू बनवून द्यायच्या आणि खूप आम्ही आवडीने खायचो. आणि ते ना चपात्या अशा बारीक चुरून घेतल्या आणि मिक्सरला असं छानसं बारीक वाटून घेतलं. आणि तुम्ही पाहू शकताय, एकदम असा बारीक चुरा केलेला आहे. आणि याच्यामध्ये ना आपण वाटी गूळ घालायचा आहे किसून आणि 2 चमचे ना तूप घेतलेलं आहे. तूप गरम करून घ्यायचं आणि तुपामुळे ना खूप छान असे लाडू आपले वळतात. तुम्ही पाहू शकताय बघा, एकदम असं पूर्ण मिक्स करून घ्यायचं आणि लाडू आता आपले तयार होत आहेत आणि खूप छान होतात बरं का. आणि लहान मुलंही आवडीने खातात आणि हा पौष्टिक असा हा लाडू आहे. ह्या लाडूला म्हणतात तहान लाडू आणि भूक लाडू. आणि कोणी कोणी लहानपणी असे लाडू खाल्लेले आहेत, नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि या सगळे तुम्ही पण असे तहान लाडू आणि भूक लाडू खायला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. बाय.